मोहोळचे आमदार यशवंततात्या माने यांच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
काय नाही, एक नंबर काम आहे त्यांचं. काय विषय समाधान आहे.
तुम्ही समाधानी आहात? बरं, कोणत्या कोणत्या समस्या आहेत तुमच्या गावातील जरा?
त्यांनी काय काम केलं असेल त्यांची त्यांना माहिती आहे. तर ग्रामपंचायतला काय आपणाला त्याची माहितीच नाही तर सांगू मी त्याला काय?
हां.
हां, त्याच्याबद्दल सांगणार काय मी? ज्या गावात त्यांनी भरपूर ग्रांट दिला, रस्ते दिले, पाणीचं हे केलं, आमच्याकडे नाही केलेलं आम्ही काय सांगणार त्याच्याबद्दल?
आमदार कोण आहेत तालुक्याचे?
बरं आहे आपले दिलीप माने.
यशवंत तात्यांचं.
यशवंत माने, यशवंत माने.
बरं.
हा, यशवंत माने.
आता लोकसभेनंतर विधानसभा आमदारकीच्या निवडणुका लागतील, मग आतापर्यंत तुमच्या गावामध्ये कामं काय काय झाली ते?
बर. काम होय काय
असताना रस्त्याच्या वड्यात पाणी येतं, तुम्ही बघितलं त्या वड्यात पाणी असतं, कमरेवड्याच्या लोक मग असं कॅनलने जावं लागतं. हं.
मग त्या वड्यात पाणी असताना मग तिथं काय छोटासा पूल वगैरे बांधायला काय?
फुलं आता कोणी बांधा, मोठे शेतकरी असे अडवते ते.
जायचंय गावात नका असं रस्त पावसाळ्यात पावसाळ्यात याय जायत नाही, उन्हाळ्यात नाही, लेकरं शाळेला जायची यायची अडचण सगळी.
हा. कसं आहे ते असं म्हणजे? हा. हम्म. आतापर्यंत कोणाला काय सांगितलं नाहीत का ही?
कुठं सांगितलं होतं पण काय नाही.
हा.
मोठी समस्या आहे.
बर.
पुन्हा एखादा माणूस जर आजारी पडलं तर एखादी गाडी नेण्या इतपत सुद्धा असं म्हणजे चिखल एवढा होतो की तिथपर्यंत जाऊ शकत नाही माणूस.
हा, हा. हम्म, हम्म, हम्म.
त्याची एक ही फार मोठी समस्या आहे.
मग आता रस्ता कोण, आता ते सहा कोटीच्या निधीतून तुमच्या काय गावाला पण निधी भेटलाय म्हण, मग कसं बघताय त्याच्याकडे?
हो.
त्यांनी खेपा वतल्या आणि त्यांनी परत डांबरी करून दिलं, मग तुम्ही कोणाकडे?
नाही नाही, त्याच त्याच्याच मागं आम्ही.
अं, कोण आधी मुरुम टाकले त्याच्यामागे?
हां.
म्हणजे ज्यांनी सुरुवात चांगली करतील त्यांच्या पाठीमागं असं एकंदरीत.
हां, त्याच्या
मोहोळ तालुक्यातील वडदेगाव या गावामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय आणि अ, सर्वात चर्चित असणारा कट्टा म्हणजे या ठिकाणी वड्याचं झाड अ, आहे आणि या ठिकाणी काही नागरिक उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात, संवाद साधूयात. एकंदरीत मोहोळच्या एकंदरीत राजकीय पार्श्वभूमीबद्दल असेल किंवा आगामी विधानसभेबद्दल चर्चा करूयात. अ, पहिल्यांदा तुमच्याकडे येतोय, अ, मोहोळचे आमदार यशवंततात्या माने यांच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
काय नाही, एक नंबर काम आहे त्यांचं. काय विषय समाधान आहे.
तुम्ही समाधानी आहात? बरं, कुठल्या कुठल्या समस्या आहेत तुमच्या?
आमच्या बऱ्याच समस्या आहेत त्या ते त्यां- ज्यांनी ज्यांनी त्यांनी मान्याने कामं दिली, काही इतर ठिकाणी दिली, आमच्या गावात जे आमच्या
तात्यांनी कोणती कोणती कामं केलीत?
तात्यांनी काय काम केलं असेल त्यांची त्यांना माहिती आहे. तर ग्रामपंचायतला काय आपणाला त्याची माहितीच नाही तर सांगू मी त्याला काय?
हां.
हां, त्याच्याबद्दल सांगणार काय मी? ज्या गावात त्यांनी भरपूर ग्रांट दिला, रस्ते दिले, पाणीचं हे केलं, आमच्याकडे नाही केलेलं आम्ही काय सांगणार त्याच्याबद्दल? हा.
ते मध्ये सहा कोटी नि- निधीपैकी <clears throat> तुमच्या वडदेगाव गावामध्ये पण काही निधी त्या अ, राजू खरे साहेबांनी दिला, त्याच्याबद्दल तुम्ही कसं कसं बघताय त्याकडे?
हा. त्यांनी म्हणजे राजू म्हणजे ती नावाचा बी राजू आहे आणि असताना बी मनापासून ती राजे आहेत.
हा.
आज काय नसताना त्यांनी आमच्या गावाला अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न लाख रुपयाची मदत केली की वडदेगाव दलित वस्ती समाजासाठी ते दहा लाख आणि दलित वस्तीचा रस्ता आहे त्याला अठ्ठेचाळीस लाख रुपये दिले. अशी भरीव आम्हाला त्यांनी जी मदत केलेली आहे ती सत्तेवर नसताना आम्हाला त्यांचं ऋणी राहावं लागेल.
तुम्ही एकंदरीत पूर्ण समाधानी आहात त्यांच्याबद्दल?
पूर्ण समाधानी आहे. काय नसताना जर माणूस आठ अठ्ठावन्न लाख रुपये देत असेल तर त्यांच्याबद्दल समाधान राहावं का? ज्यांनी पन्नास वर्ष काय केलं नाही त्याच्याबद्दल काय बोलावं आम्ही?
हा.
हा.
आगामी अ, संभाव्य उमेदवार म्हणून त्यांनी अनेक गावामध्ये काम चालू केलेत.
हा.
अशा पद्धतीने असेल तर एक अ, पुढील आमदार म्हणून ते होतील असं वाटतंय का?
हो, बरोबर, जरूर आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू. मग आमच्यात जेवढी ताकद असेल त्या ताकदीने उभा राहू.
हा.
हा.
निश्चितपणे. आणि अ,
आणि तो आडनावाचा खरे आहे तो खरेच आहे, इमानदारीने बी खरेच आहे आणि आडनाव बी खरेच आहे त्यांचं.
हा हा हा.
त्याबद्दल मला अभिमान आहे.
असा प्रतिसाद तुमच्या गावातील <clears throat> ग्राउंड रिपोर्ट घेताना ह्या ज्या रस्त्याची समस्या आहेत त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल त्यांनी पॉझिटिव्ह बोललेलं आहेत, तर हेच अ, चित्र अ, निवडणुकामध्येही दिसेल असं वाटते का?
दिसणारच.
हम्म.
ज्यानं काम केलं त्याला दाम द्यायला काय हरकत आहे, ज्यानं काय केलं नाही त्याला काय देऊन आमचा उपयोग आहे. अशी पन्नास वर्ष आमची अशीच बोंबलत गेले ती.
निश्चितपणे संतप्त प्रतिक्रिया आपण जाणून घे अ, ओळखू शकताय. एकंदरीत तुमच्याकडे येतोय, अ, कसं बघताय एकंदरीत अ, अ, विधानसभेतील तुमच्या गावातील अ, लोकप्रतिमधून लोकप्रतिनिधी म्हणून यशवंत तात्या कुठेतरी कमी पडलेत असं तुम्हाला वाटतंय का?
होय, नक्कीच खरं आहे, ते अगदी बरोबर आहे. कारण ह्या जे राजू खरेचा जो विषय झाला ते त्यांनी पदावर नसताना एवढी मोठी आज ल- समाजाला किंवा गावाला बरीच गावं फिरून त्यांनी बरंच
हा हा. हम्म.
बेगमपूरला मदत केली.
कार्य चालू केलं आहे. त्यामुळं त्यांच्या बाबतीत बरीच लोक या तालुक्यातील समाधानी, बऱ्याच तुमच्या शिरापूरपर्यंत आलेत त्यांनी, मोहोळ तालुक्यातलं शिरापूर तिथला पण पाणी उपसा काय ती सिंचन केंद्र तो पण मार्गी लावतो असं त्यांनी सांगितलं आहे,
हम्म. हा, हा.
वनसळ वनसळ गाव.
वनसळ गावाचा. आणि दुसरी गोष्ट तसं बघितलं तर त्यांचं थोडं पारडं जड वाटतंय मला.
परंतु <clears throat> मोहोळ तालुका आपण बघू शकता की राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. तर अ, ह्या स्पर्धेत इतकं टफ असताना त्यांना अ, आगामी निवडणूक जर अ, उभे राहिले तर त्यांना कसं जाईल?
नाही नाही, कसं आहे, बालेकिल्ला आहे मान्य आहे, परंतु त्यांच्या कामाची जर अ, हे बघितलं तर तसं ते मला ते वेगळं चिन्ह वाटतंय, कारण बदल होईल असं वाटतंय आम्हाला.
हा हा. आतापर्यंत मोहोळला अ, यशवंत तात्यांचं जरी काम चांगलं असलं तरी पण मोहोळला अ, स्थानिक उमेदवार आमदार म्हणून मिळू शकत नाही, हे त्याच्याकडे कसं बघताय किंवा स्थानिक आमदार व्हायला पाहिजे असं वाटतंय का?
नक्कीच, कारण स्थानिक आत्तापर्यंत ह्याच्या अगोदर जे आमदार कुठले बाहेरचेच होते, रमेश कदम, आता हे पण हा ढोबळे साहेब होते.
त्याच्या अगोदर दौला ढोबळे साहेब होते,
आता हे हे कुठले आहेत मला माहीत नाही, यांचं गाव बहुतेक इंदापूरचे दिसतात हा.
हम्म.
इंदापूरचे.
बहुतेक पंढरपूर.
आणि मग आम्हाला तसा अ, हो, जवळचाच उमेदवार पाहिजे.
तात्या पण इंदापूरचेच आहेत.
हो बरोबर, तात्या पण इंदापूरचेच. मग आता कसं आहे, खरे साहेबांकडून ज्या अपेक्षा होत्या ते आमच्या पूर्ण झाल्या, त्यामुळे थोडं खरे साहेबाकडे कल आहे हे असं वाटतंय मला.
हम्म. आणि अशा पद्धतीने काम करत राहिल्यास अ, अ, प्रतिसाद त्यांना मिळेल असं वाटतंय.
नक्कीच. आता मला सांगा, एखादा व्यक्ती काय नसताना जर एवढं काम करतोय, मग त्याला प्रतिसाद देणं हे कर्तव्य आहे आमचं जनतेचं.
आणि विशेष म्हणजे तो अं, दहा दहा दादा किती दिले हो? दहा दहा लाख दिले का आपल्या ह्याला समाज
समाज मंदिरासाठी दहा लाख आणि रस्त्यासाठी दलित रस वस्तीचा रस्ता आहे त्याच्यासाठी अठ्ठेचाळीस लाख असा
हम्म.
तो रस्ता कसा, एक मिनिट, रस्ता कसा आहे मी सांगतो.
आठ
तो रस्ता आहे ना, जे अठ्ठेचाळीस लाखाचे जे प्रपोजल त्यांनी मान्य केले ना, ते अं, वडदेगाव स्मशानभूमी ते नदीकाठ असा तो रस्ता आम्हाला खूप दुर्मिळ रस्ता होता, तो त्यांनी करून दिला.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही अ, त्यांच्याकडे अट्रॅक्शन होते सध्या.
त्याच्यावर
तुमचं पण घर तिकडेच आहे का?
हो, तिकडे वसियत आहे आमची ना.
हम्म. अनेक अ, नागरिक राहते तिकडे पण.
हो, भरपूर. आता जवळजवळ पन्नास साठ पन्नास साठ सत्तर मतदान तिथलं आहे त्या भागातलं.
बरोबर पन्नास साठ
हम्म, हम्म. एकंदरीत आणि <clears throat> दुसरा प्रश्न, आपल्या अ, भारतीय जनता पार्टीतर्फे मोहोळचे क्षीरसागर घराणं आहे, तर त्यांनी पण अनेक अ, विरोधात उभा राहून त्यांनी पण एक विरोधाची भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे.
बरोबर आहे.
याबद्दल यावेळेस त्यांना उमेदवारी मिळेल असं वाटते का तुम्ही तुम्हाला भाज भाजपातर्फे?
आता काय काय सांगावं, त्यांनी तर खूप प्रयत्न केले आहेत, त्यामुळे त्यांना
हा.
पण आता त्याला चालाही नाही नीट, ती चालण्याच्या अवस्थेत नाही.
ते जमलेलं नाही. नाही, पण खूप प्रयत्न केले त्यांनी.
तो समाजाची किंवा सगळ्या जनतेची समस्या काय सोडवणार तो? आता त्यांनी घरी बसावं, जरी त्यांनी भाजपचं काम करत असला तर त्यांनी घरी बसावं, कारण त्यांना ती म्हणजे शारीरिक प्रकृती काम देत नाही त्यांची.
अ, स्थानिक आमदार होत नाही याच्याकडे अजून क- कोणत्या पद्धतीने बघताय? स्थानिक आमदार का होऊ शकत नाही याची प- कारणं काय असू शकतील?
आता तेवढं मला सर काय अनुभव नाही, मी एक कलाकार आहे, त्यामुळे
ती राजकीय कारण आहेत.
हा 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 हा.
मी जास्त खोलात जात नाहीये. हा, म्हणजे असं आहे.
अ, पण भविष्यात आता दोन हजार चोवीसच्या आगामी विधानसभा निवडणुकीत थोडंसं वातावरण वेगळं असेल असं निश्चितपणे वाटतंय.
हा, म्हणजे हे असं हो नक्की होणार, म्हणजे होणार, हे होणार, हे ह्यात काही बदल होणार नाही.
एकतर्फी निवडणूक किंवा एकतर्फी कुठल्या पक्षाचा कुठला उमेदवार एकतर्फी निवडून येणार नाही असं वाटतंय तुम्हाला?
हो, एकदम करेक्ट, बरोबर आहे.
निश्चितपणे आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. खरं तर अ, या गावात अ, लोकप्रतिनिधी म्हणून आमदार यशवंत तात्या माने यांनी देखील काही कामं केली असली तरी पण आपण बघू शकताय की अ, जो अलीकडेच सहा कोटींचा निधी सतरा गावामध्ये अ, वितरित केला, त्याच्यामध्ये अनेकांनी अ, अनेक गावांपैकी वडदेगाव हे सुद्धा गाव होतं आणि या गावातील
वडदेगाव आहे, बेगमपूर आहे, अर्धनारी आहे.
निश्चितपणे आणि या गावातील नागरिकांनी त्या निधीसाठी अ, भरभरून अशा प्रतिक्रिया राजू खरे या अ, शिवसेना शिंदे गटातील जे नेते आहेत त्यांच्याबद्दल अ, नोंदवलेलं आहेत. आणि एकंदरीत असंच काहीसं चित्र मोहोळ तालुक्यामध्ये अ, आणखीन काही गावामध्ये आहे का हे पाहणं उत्सुकतेचं असेल, कारण मोहोळ विधानसभा मतदारसंघ म्हटलं की राष्ट्रवादीचा आणि पर्याय पर्यायाने अनगर घराण्यातील पाटील अनगर अ, येथील पाटील घराण्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि मतदान अ, स- मोहोळ तालुक्यातील मतदारांनी मतदारांनीही अ, प्र- प्रत्येक वेळेस त्यांना भरभरून अशी मतं दिलेली आहेत. अ, <clears throat> Mohol त- हा.
राष्ट्रवादी आता दोन झाल्या. शरद पवार साहेबाकडे जायचं का इथं अजित पवाराकडे जायचं? ती त्यांच्या केलेल्या कर्तव्याचं पाप फेडायला ते तिथं गेलेले, आम्हाला त्यांचं घेणं देणं काय नाही. आम्हाला कोण ओळखते आम्ही त्याच्याशी जाऊ.
त्यांनी मोठं व्हायचं आणि आम्ही आपलं शेणात पडायचं.
निश
हे कुठे किती दिवस आम्ही काढणार दिवस?
निश्चितपणे राजकीय संभ्रमावस्था असल्यामुळे मतदार ही संभ्रमावस्थेत आहेत आणि एकंदरीत काहीसं चित्र मोहोळ विधानसभा मतदारसंघातील असेल असं वाटतंय. आणि एकंदरीत अ, प्रत्येक वेळेस कसं असेल, अ, एकतर्फी अ, मोहोळ तालुक्याचं चित्र हे एकतर्फी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असायचा, परंतु आता राष्ट्रवादीत ही दोन गट झाल्यामुळे नागरिक ही आणि पर्याय पर्यायाने मतदार ही संभ्रमावस्थेतच आहेत. असंच काहीसं चित्र मोहोळ तालुक्यातील वडदेगाव सारख्या अनेक गावामध्ये पाहायला मिळतंय. आपण या ग्राउंड रिपोर्टमध्ये इथेच थांबूयात. भाग दोन आपला पुढ पुढील गाव असेल तुमचं.
गोपीनाथ मस्के.
हां, गोपीनाथ भाऊ.
हां.
अ, <coughs> आमदार कोण आहेत तालुक्याचे?
बरं आहे आपले दिलीप माने.
यशवंत माने.
यशवंत माने तात्यांचं.
यशवंत माने, यशवंत माने.
बरं, आता लोकसभेनंतर विधानसभा आमदारकीच्या निवडणुका लागतील, मग आतापर्यंत तुमच्या गावामध्ये कामं काय काय झाली ते?
हा, यशवंत माने. बर. काम होय, काय काम अजून तर काय झालेले नाही तसं काय.
हां, झालं नाही ते.
हा, नाहीत काम कुठं.
कशी इकडे आमची जाणार गाव काम.
इकडे तर काम काय नाहीत या भागात.
अ, तुमच्याकडे ते एक मिनिट थांबवतो तुम्हाला. कोणत्या कोणत्या समस्या आहेत तुमच्या?
आम्हाला काही रस्ता पाहिजे, आमचे लहान लेकरं शाळेला जायची, पावसाळ्यात जायची आपलं होती, पाऊस पाणी धरणाची दवाखान्यात जायची आपलं होती.
हां. हम्म.
असताना रस्ता त्या वाड्यात पाणी येतं, तुम्ही बघितलं त्या वाड्यात पाणी असतं, कमरेवाड्याच्या डोका मग असं कॅनलने जावं लागतं. हं.
मग त्या वड्यात पाणी असताना मग तिथं काय छोटासा पूल वगैरे बांधायला काय?
फुलं आता कोणी बांधा, मोठे शेतकरी असते अडवते ते, आपल्याला माणसं नसते ते.
हां, म्हणजे ह्या समस्या आहेत म्हणायचं तुम्हाला.
हं. हम्म.
बर, मग काय आतापर्यंत आपल्या तालुक्यात अ, बाहेरचा आमदार अ, असतोय?
बा- बाहेरचा आमदार नाही झाला, तिकडं तिकडं असंच करतो, तिकडं जातो.
हा.
म्हणजे आम्ही वडदेगाव एकाच नाही आमदार ह्या ए, कसलाच आमदार म्हणजे कुठला बी उद्या.
नाही. बर, गेल्या वेळेस अ, क- कोणाला मतदान केलं होतं?
गे- गेल्या वर्षी आम्ही आंबेडकराला केलं.
प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी.
हम्म. हम्म, हम्म.
आमदार केला, खासदार केला.
हम्म. आणि खासदारला केलं. हम्म.
आमदार केला कोणाला?
आमदार कोण होते ते आपल्याला ध्यानात नाही ते.
हा, लक्षात नाही.
नाही.
यावेळेस कोणाला ते का- करचाल?
आता येईल ते नवीन, आता कोण होते त्यालाच ना.
हा.
हम्म, रस्ता करणाऱ्याला आम्ही देऊ मतदान.
हम्म.
हम्म.
तात्यांनी जर जर इथं कामं वगैरे केली तर तात्यांच्या पाठीमागे थांबणार.
मग हा जाऊ दे.
बर बर बर.
आपलं आमचाही काय झालं ना झालं काय झालं साहेब.
निश्चितपणे.
हा.
कसं मग अ, तालुक्याचं कोण पुढील आमदार कोण असेल असं वाटतंय?
काय बाहू राजू खरे.
हा.
खरे साहेब आहेत.
हा. कशावरून काय म्हणताय, काय क- बघितलं तुम्ही?
त्यांनी आपलं बघितले मी रस्ता मंजूर करेल त्याच्या मागं आम्ही हाय माग.
हा. तात्यांनी पण अ, त्यांचा पण विकास चालू आहे इकडे तिकडे.
हां हां, इकडं पण झाला की आता चालू करणार आहेत.
हा.
हं.
अ, मोहोळ तालुक्यातील काही अ, तुमचं वडदेगाव असेल, येनकी, मिरी, आरबोळी ह्या भागात थोडंसं विकास कमी आहे असं वाटते का तुम्ही फिरत असाल तर?
बर. त्या भागाने विकास आहे पण ह्या भागात कुठे विकास एवढा नाहीच.
नाहीच का?
हां.
बरं बरं.
हे काय होतं सर, हा जेवढं गाव आहे आमचं बाँड्रीवर, मग तिकडे आमदारच येत नाही, खासदार सुद्धा येत नाही लवकर.
हम्म. हम्म. हा.
रस्ता खराब
हम्म.
हां, कच्चा रस्ता आहे तर ब- औंढीपासून इथवर आमच्या बेगमपूरला जातो रस्ता बाजूला आहे.
असल्यामुळे कोणी.
तुम्हाला सोलापूर जिल्ह्याचा खासदार कोण आहे माहिती आहे का?
सोलापूर जिल्हा खासदार माहिती हे भो काय ते- हे आहे, काय त्याचं नाव? भु- स्वामी स्वामी हां
स्वामी आहेत. जे सिद्धेश्वर स्वामी खासदार.
हां तीच खासदार आहेत.
एकंदरीत अ, पुन्हा लोकसभा झाल्या, एकोणीसच्या लोकसभा झाल्या आणि पुन्हा चोवीसच्या लोकसभा निवडणुका आलेत. एकंदरीत विधानसभाबद्दल असेल किंवा लोकसभेबद्दल एकंदरीत लोकप्रतिनिधी म्हणून अ, ह्या भागात यायला कमी पडलेत का असा एक प्रश्न उपस्थित होतो. आणि आणखीनही काही नागरिकांना सोलापूर जिल्ह्याचे खासदार कोण आहेत हे पटकन सांगता येत नाही. म्हणजे ही एक शोकांतिका म्हणावं लागते. हा चूक त्यांचा नाही, परंतु त्यांचा जनसंपर्क कमी असल्यामुळे किंवा एकंदरीत होणारी कामे म्हणावी तशी झालेली नाहीत, त्या प्रमाणात ह्या नागरिकांच्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. त्यांच्याशी आपण एकंदरीत संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर मगाशी अ, तेजस्विनीला आपण बोललो, ती अ, तिथून येत असताना तिचंच इथं घर आहे. अ, तर तेजस्विनी, कुठे आहे तुझं घर?
आता खाली आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे. आजी, काय गावचं गावात काय काय समस्या आहे तुमच्या?
काय काय समजायचंय गावात नका असं रस्त हे पावसाळ्यात पावसाळ्यात याय जायत नाही, उन्हाळ्यात नाही, लेकरं शाळेला जायची यायची अडचण सगळी.
हा, कसं आहे ते असं म्हणजे? हा. हम्म. आतापर्यंत कोणाला काय सांगितलं नाहीत का ही?
कुठं सांगितलं होतं पण काय नाही.
हा.
हं, करत नाही ते एवढं येऊन त्यांनी मोरवून.
हम्म.
होय.
मग कसं वाटतंय, हे पुढचा आमदार कोण होईल?
आता काय बाय, आता कोण ह्या जे जे ते जे जे जेवर आमदार होणार.
आपल्याला रस्ता कोण करून देईल?
अं, रस्ता कोण करून देईल ती होईल आमदार.
हा. काय सांगताय, काय अडचणी रस्त्याबद्दल?
हं.
मगापासून बोलतोय रस्ता रस्ता रस्ता, रस्त्याबद्दल काय सांगताय?
र- मग ते तेवढीच सोय आहे हो, दुसरं काय.
रस्त्याबद्दल अडचणी म्हणलं तर लहान मुलांना शाळेला जाण्याची खूप फार मोठी समस्या आहे.
हम्म. बर.
पुन्हा एखादा माणूस जर आजारी पडलं तर एखादी गाडी नेण्याइतपत सुद्धा असं म्हणजे चिखल एवढा होतो की तिथपर्यंत जाऊ शकत नाही माणूस.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
त्याची एक ही फार मोठी समस्या आहे.
मग आता रस्ता कोण, आता ते सहा कोटीच्या निधीतून तुमच्या काय गावाला पण निधी भेटलाय म्हण, मग कसं बघताय त्याच्याकडे?
हो. आता ह्या सरांनी आतापर्यंत जे जे आलं त्यांनी काय आपल्याला आतापर्यंत मदत केली नाही, पण आता ह्या राजू खरे यांनी आम्हाला इतकी म्हणजे आम्हाला सवलत अशी मोठी मिळवून दिली की फार मोठा आम्ही त्यांचा अभिमान अभिमा आभारी आहो आम्ही त्यांच्या.
हम्म, हम्म. बरं, ते रस्ता केल्यामुळे तुमच्या अडचणी सुटलेत आणि
हो, सुटलेच, फार मोठी समस्या सुटली.
बरं, त्याने लोक विधानसभेसाठी म्हणता आमदार होण्यासाठी एक अ, संभाव्य उमेदवार म्हणून अ, तुमच्या गावातच असेल किंवा इतर पण गावात अ, काम चालू केलंय, मग तुम्हाला एक वैयक्तिक वाटते की बाबा अशा पद्धतीने काम करत गेल्यास ते पुढील आमदार होऊ शकतील असं वाटते का?
हो, होऊ शकतील, होऊ शकतील. आमचा तर फुल पाठिंबा आहे त्यांना.
हां, चालू आमदार यशवंत माने आहेत, त्यांचं पण काम एकंदरीत अ, बऱ्यापैकी आहे असं म्हणतात, मग त्याच्याकडे कसं बघताय?
आतापर्यंत तर काय आम्हाला त्यांचा अनुभव आला नाही, पण ह्या सरांचा आम्हाला फार मोठा अनुभव आलेला आहे.
राजू खरेंचं का?
हो, राजू खरेंचा. त्यांच्या मिसेसचं पण यात फार मोठं योगदान आहे. त्यांनी पण आम्हाला पुढं घालून म्हणजे असं महिलांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या.
या मामा पुढं कसं बघताय आतापर्यंत तुम्ही अं, म्हणजे पंधरा वीस वर्ष झाली अजून अं, रस्ते खराब आहेत असं एकंदरीत बघताय?
रस्ते खराबच आहे ते.
हा.
पहिल्यापासून कोणी आमदार झाले त्यांनी काय हे घेतलं नाही.
हम्म, हम्म.
मग हे आता आमदार उभं राहणार आहे, त्याला आम्ही मतं टाकणार.
हम्म. मग आता तुमच्या गावात निधी दिलाय.
पण ते बी रस्ता काय ते पुरावा आम्हाला दावल्याशिवाय आम्ही मतं टाकत नाही.
हा. हम्म. करतो म्हणलेत वाटतं रस्ता.
करतो नाही.
हम्म.
तुम्ही टिपर आणून एक दोन खेपा वाटल्याशिवाय आम्हाला विश्वास लागत
ह्यांनी खेपा वतल्या आणि त्यांनी परत डांबरी करून दिलं, मग तुम्ही कोणाकडे?
नाही. नाही, त्याच त्याच्याच मागं आम्ही.
अं, कोण आधी मुरुम टाकले त्याच्यामागे?
हां.
म्हणजे ज्यांनी सुरुवात चांगली करतील त्यांच्या पाठीमागं असं एकंदरीत म्हणणं आहे.
हां, त्याच्या मागं.
आणि खरं तर हे रस्त्याच्या अडचणी असल्यामुळे अ, जो ज्यांनी निधी मंजूर करून दिलेला आहे त्यांच्याबद्दल नागरिक पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक बोलताना दिसत आहेत. आणि एकंदरीत तात्यांबद्दल आम्ही कोणालाही विचारू देत अ, थोडंसं निगेटिव्ह किंवा बोलायला नकार देत आहेत की जो आपला अ, मोहोळ तालुक्यामध्ये किंवा वैयक्तिक या वडदेगावमध्ये जो आमचं काम करेल, जो आमचा रस्ता सोडवेल, अ, रस्त्यासारखे रस्ते, वीज, पाणी यासारखे मूलभूत गरजा किंवा मूलभूत प्रश्न ज्यांनी सोडवतील त्यांच्याशी त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभे राहू असं एकंदरीत वडदेगाव हो अ, उभारणार ना?
हां. हो बरा.
बरं, मला हे सांगा आता अ, रस्ता झालाय म्हणते ती अ, किंवा रस्ता हे होईल, परंतु ह्याच भागातील लोक येतील का तुमचं गाव प- सगळं गाव त्यांच्या पाठीमागे जाईल?
हां. ते बाकीचं सांगा.
हां.
बाकीचं आपण मालक आहे का?
ज्याने होय बरोबर, ज्यांनी सोडवतील आपल्या समस्या त्यांनी आपण त्यांच्या पाठीमागे.
मग हां, ते ते.
एकंदरीत आपण बघू शकता की आम <coughs> आमच्या समस्या कोण सोडवतील त्यांच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे आगामी विधानसभेला उभे राहू असं एकंदरीत आश्वासन हे या अ, सर्व महिला मंडळ असतील किंवा समस्त नागरिक <laughs> देताना अ, अशाच प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. अ, बघूयात आगामी विधानसभेतील कौल कसा असेल किंवा जनतेच्या प्रतिक्रिया काय असतील या संदर्भात आणखीनही काही ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून विद्यमान आमदार अ, सन्माननीय यशवंत तात्या माने असतील किंवा संभाव्य उमेदवार म्हणून ज्यांच्याकडे ज्यांनी मोहोळ तालुक्यातील दक्षिण भाग विशेषतः या दक्षिण अ, मोहोळमध्ये अ, जे अ, सामान्यपणे थोडेसे अ, रस्त्याचे प्रश्न वगैरे आहेत ते सोडवताना दिसत आहेत, त्यांच्या त्या गावात जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेण्याचा आपण प्रयत्न करूयात की नेमक्या नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि नागरिक अ, विद्यमान आमदार असतील किंवा जे कामं करत आहेत त्यांच्याबद्दल कोणत्या नजरेतून बघत आहेत हे एकंदरीत आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. मोहोळ टाइम्स आणि मोहोळ न्यूजमध्ये अ, कॅमेरामॅन वैभवसह विजय पुजारी, मोहोळ टाइम्स, वडदेगाव.